तर हाय गाईज, पुन्हा एकदा भेटलो आपण नवीन ब्लॉगमध्ये. आणि ब्लॉग आहे आपला काकांचा आलाय फिल्टर जपानच्या 2.75 लाखाचा. हा, तर काकाची पक्की सकल इच्छा का तू त्याची व्हिडिओ बनव. आता काका त्याचा अनबॉक्सिंग करतील बघा. मेडिकल डिव्हाइस फिल्टर आतमध्ये लावलाय, मेडिकल डिव्हाइस जपानच्या आलाय. घे आपा फोड,
नाही, हिला
ती फोड दे.
ती पडते.
अरे फोड बघ कशी कशी आले,
दोघं जण.
बाबू चाल फोडा
फोड.
कट करू लागत नाही.
बाबू घे ना.
तिला एक तुझ्यातर्फे आहे ना.
करी ना तू आली आहे का याच्यामध्ये? जा, पाया पडताना आले ती पण.
काय
बायडो बाजूला बाई लागल.
सुरे चांगली
उलटे धरले आप्पा ती. काकी पण लागले गोलका मारायला आता.
सुरे आण ना ते दुसऱ्या
हो, माझ्याकडे
तुम्हाला किंमत दाखवतो, 2,77,000
500 डिव्हाइस प्राईस आणि 1500 रुपये कुरिअर चार्ज.
1500 रुपये कुरिअरचा पण चार्ज घेतलाय.
बघू झाले.
असो
हां, काय काढा डिव्हाइस बाहेर.
काढ आता
काढा मशीन बाहेर.
काढ ना बेटा. हा
पकडा बॉक्स.
बाबा बाबा एवढी
हा बॉक्स पकड खाली.
खाल.
खालच्या निघाच्या
आता हा बॉक्स इथे खोला काका.
खोल आप्पा.
बाबू खोल इथे घे इथं.
To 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 to.
दुसऱ्या साईडला हे.
याच्यामध्ये म्हणजे भरपूर प्रकारचा पाणी डायरेक्ट तयार होतो.
7 प्रकारचं पाणी.
7 प्रकारचा. काय काय कसं काय सांगाल का जरा?
हो हो
उलट माहिती द्यायला पाहिजे आज तुम्ही.
हो, देणार ना माहिती.
द्यायला ते येतात येते.
ते काचेचे ग्लास बिस घेऊन यायला पाहिजे.
हो, सगळं देणार. काय काढा मशीन बाहेर आता.
हो काढतो का?
मशीन बाहेर
हो उचल
अरे सोड, तिच्या नको मागा लागू.
अरे तिची काय बॉक्स मध्ये काय आहे?
ती तुझी आहे ती.
द्या काकांकडे, काकांकडे
हाय,
सोना घेतला असता तर कपाटात तरी राहिला असतो.
ट्रॉफी घेतली सारखी घेतले का काय पण.
द्या, काकांकडे, काकांकडे दे.
बाबू पकड इकडे इकडे इकडे.
चला चला, आप्पाची 2.75 लाखाची आली ट्रॉफी जपानच्या.
प्रिन्सी, प्रिन्सी घे बाबा.
चुटकी एवढीच येते, चुटकीच्या डोक्यावर देईल तर अर्धी जमिनीन जाईल. पडल पडल.
तिला कालच किती हौस आले.
चल. नॉर्मल काकाला शुगर सांगितली डॉक्टर आई,
हा.
तिथून हाऊस आणलाय, ते डायरेक्ट मशीनच घेऊन आला.
एवढा शुगरला घाबराचा तर पहिल्यांदाच पत्ते पाणी पालाचा ना. इकडे बघ. ओ हो हो,
काय एकदम छोटी आहे ती.
हो, छोटीच असते का?
हा.
छोटी. अरे फ्रीज तरी तुझा मोठा आहे, फ्रीज तुझ्यापेक्षा मोठा आहे ना, मशीन बघ एवढी ती.
बाबू काय आहे?
तर आता ते फिटिंग बिटिंग करतील, तोपर्यंत आपण पण विश्रांती घ्याव. तुम्हाला दाखवीन नंतर पाणी कसा कसा फिल्टर होतो 7 प्रकारचा तो.
ते नंतर मग.
पण काकाही घेतली ना, इकडे बघ. हो <laughs> हे काही करू नको, दे दे देऊन ठेव तिकडे ठेव.
बाबू दे.
तुझा खिलोना नाही तो, हल्ली तिकडं थांब. तुझा आता मुंडकावर ओम श्याम शुम श्याम शुम. थांब, मी आता जादू करतो तुझ्यावर. ओम श्याम शुम श्याम शुम श्याम शुम ओम श्याम. आता तुझा मुंडका ओम श्याम शुम श्याम शुम. करू जादू बोल, करू उडू का डोका? नको ना, मग चल. सॉरी बोल पप्पाला, सॉरी बोल पहिल्यांदा. सॉरी बोल, सॉरी बोल, सॉरी बोल. चुटकी तुझा व्हिडिओ ना, व्हिडिओ ना. थांब आता डोका उडवतो तुझा. ओम श्याम शुम श्याम शुम. नाही नाही, अगं जादू करता येते का? अशी येडी आहे का तू?
ते वरती पिन पण लावायची ना आपल्याला. त्या हिशोबाने.
ए, याला प्रॉब्लेम नाही ना या शेगडीचा काही?
नाही नाही, काय नाही, त्या हिशोबाने.
आता तुम्ही बघितलेले ना?
मेडिकल डिव्हाइस बाजूला, फिल्टर मशीन बाजूला, याच्याने पास होणार त्या मशनीमध्ये. नंतर आपल्याला जसा पाहिजे त्या पद्धतीचं पाणी त्याच्यातून मशनीतून येणार. बॅटरीचा पण पाणी तयार होतो ना याच्यात.
गाडीच्या बॅटरीचा ना? हो.
मशीन अशी आहे का गाडीची बॅटरी असते ना, त्याचा पण पाणी याच्यात तयार होतो. सो आता चार्जिंग करायची गरज नाही, बॅटरी लो झाल्यावर डायरेक्ट बॅटरी चार्जिंग. ए करिश्मा, या काय आहे?
ओय बाबू तिथला आहे, नंतर घे.
नंतर घे जा त्या, तो काकत ठेव तिकडं.
ये खोक्यान बस, ये तुला खोक्यान बसून काढता.
चला तर आता 2.75 लाखाचा फिल्टर आता बाहेर येणार आहे. बाहेर या फिल्टर, लवकर बाहेर या. ओ अनबॉक्सिंग झालेले फिल्टर. फिल्टर याच्यात आला होता लाल गल्ली आतमध्ये फिल्टर बसू घेतले. त्याची पुरेपूर माहिती तुम्हाला मी नंतर देत राहील. पण काकाचा आनंद किती आहे बघा तुम्ही. काकाला लय आनंद झालेला आहे आमच्या. फूट दातवात का तो
काय आला?
असला.
मशीन चालू करण्याची पद्धत, सगळ्यात पहिले मशीनचं बटन दाबायचं आहे, हे प्रकाश आहे आणि परत बंद होऊन जाईल. मग पॉवरचं बटन चालू करून त्याला चालू करायचं. सगळ्यात पहिले सकाळी चालू करताना ब्युटी वॉटरने ह्या चालू करणे, नंतर मग मोटर चालू करून घेणे. आणि ब्युटी वॉटर मिनिमम एक 5 लिटर काढून घेणे सकाळी. पाणी संपलं आहे का? नाही ना. त्यानंतर 7 pHचं पाणी आपण लहान पोरांना किंवा गोळ्या औषध खाताना किंवा जेवताना आपल्याला हा क्लीन वॉटर पिला तरी चालेल, किंवा लहान पोरांना देताना आपण क्लीन वॉटरच द्यायचं. नवीन व्यक्तीला चालू करताना पाणी सर्वप्रथम 8.5 pHचं पाणी द्यायचं, मग 2 दिवसानंतर 9 pHचं पाणी, त्यानंतर मग 5व्या दिवसापासून 9.5चं पाणी. तर आपण तोही पाणी चेक करतो. 8.5चं पाणी घेतलं, आता 9 pHचं पाणी घेतोय. दिलेल्या बटनाप्रमाणे कलर आहेत का ते बघूयात. त्यानंतर 2.5चं पाणी, एक बाजूला 11.5, एक बाजूला 2.5. लिटमस लिक्विड टाकून बघतो आपण. 9.5, 9, 8.5, 7 pH, 8 pHचं ब्युटी वॉटर, 11.5, 2.5. Okay, done. सध्या क्लिनिंगला लागलेली आहे. क्लिनिंग पूर्ण झाली प्रोसेस, ॲटोमॅटिक स्वतःला स्वतः ती क्लिनिंग करत असते. जर क्लिनिंग पूर्ण झाल्यानंतर इथं कंगेन नाव होईल आणि इकडचा हा डीप स्टॉप होईल, मग तेव्हा पाणी घ्यायचं. हे बघा कंगेन नाव आलेलं आहे. दोन्ही बाजूनी समांतर पाणी येते की नाही तेही बघायचं. आणि हे डीप थांबलेलं आहे, मग आता पाणी घ्यायला हरकत नाही.
या प्रकारे बबलयुक्त पाणी पिणं योग्य.
हायड्रोजन रिच वॉटर बोलतो त्याला. ऑक्सिजनची मात्रा भरभरून आहे पाण्यामध्ये.
ठीक. आणि पाणी घेताना, पाणी घेतल्यानंतर हे असं बसून प्यावं. क्लीन लागणार आहे.
दाखव एकदा दोन ब्युटी वॉटर तुझा.
आणि असं सुकू द्यायचं चेहऱ्यावरती.
तोंड नाही धुवायचं आहे का? जेवढा तुला धुता येईल तेवढा धु. थांब, दोन्ही हाताने पकड, पकड. दोन्ही हाताने पकड. पकड असा.
चालतंय का तू?
तू खाली अशी बस, मग तुझा पण चेहरा. पडशील. कसं करायचं?
मारू उड्या खाली सावकाश.
मशीनला.
इथं इथं इथं.
इकडे.
हा, बस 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 बस.
ना बाप्पा कर. कर बाप्पा. बाप्पा कर असा. असा बाप्पा. कसा?